धर्म विचारून गोळ्या घातल्या होय म्हणतात आणि एक जण म्हणतात की धर्म विचारून गोळ्या घातल्या का तर नाही.
बघा, कोण काय म्हणालं याच्या वादात मला पडायचं नाही, ही वाद करण्याची वेळही नाही. जे काही पीडित आहे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, त्यांनी जे बघितलं आहे मांडलेलं आहे. ज्यांना ते मान्य करायचं असेल ते मान्य करतील, ज्यांना डोळे उघडे ठेवूनही झोपेचं सोंग घ्यायचं असेल ते झोपेचं सोंग घेतील. मी दोघांची वक्तव्य ऐकलेली नाहीत, त्यामुळे दोघांवरही कमेंट करणार नाही.
सर, सिंधू कराराचा एक मुद्दा होता.
सिंधू करार केलाय, मोडलाय खरा, पण पाणी अडवणार कसं असा एक प्रश्न विचारला जातोय.
असे की सिंधू करार मोडल्यानंतर खरं म्हणजे तीन चार योजना या ऑलरेडी त्या ठिकाणी सुरू आहेत आणि पाणी काही एका दिवसात अडतं असं कोणाचं त्या ठिकाणी बाळबोध समज नाही आहे. पण या पाण्यावर पाकिस्तान निर्भर आहे आणि हे पाणी अडवणं भारताने जर सुरू केलं तर अक्षरशः पाकिस्तानवर त्या ठिकाणी तहानेने मरण्याची वेळ येईल. आणि म्हणून हा अतिशय योग्य निर्णय, अशा प्रकारची जागा दाखवावी लागते, ती जागा दाखवण्याचा निर्णय आहे. आता आपल्या इथे काही लोक असे आहेत की प्रत्येक गोष्टीत त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करायचे आहे, देशाच्या प्रती त्यांना काही वाटतच नाही. मला अशा लोकांची कीव येते, मी त्यांच्यावर काही मला राग येत नाही, कीव येते.